नमस्कार मंडळी, तर आज गोविंदा, तर सगळीकडे आपल्याला दही हंडी बघायला भेटेलच. तर आता आमच्या मैदानात सर्वात मोठे हंडी असते, तिथं यावर्षी सुद्धा एक मोठं आयोजन झालेलं आहे एक लाख अकरा हजाराचा. पण त्याआधी दरवर्षीच्या आपल्या गावातल्या हंड्या असतात सालाबादप्रमाणे त्या हंड्यांचे आता सुशोभीकरण चालू आहे. तर बघूया, अं, इथे एक हंडी बघा, सगळा हंडीचं काम चालू आहे. आणि पुढं जाऊया आपण, तिकडं पण हंड्या असतात तिथं.
हाय गाईज कर, हाय गाईज,
हे बघ छोटी गोविंदाला आलंय बघ.
हाय गाईज कर, हाय गाईज.
टी शर्ट आणली ना कृष्णाची तुला, कृष्ण बनवला नाही.
ही काही नवीन आहे, नवीन आहे का?
तर आज असे छोटे मुलं बरेच असे कृष्ण वगैरे कृष्णाचा ड्रेस घालून सर्वजण छोट्या मुलांना मस्त कर सजवतात. तर आता आलोय आपल्या टीमच्या हंडीजवळ आणि इथं जोरदार तयारी चालू आहे आपल्या दही हंडी सजवायची. बाबा बाबा एवढी सोय आहे हंडीवाल्यांची सोय बघा, फुल हे बघ टांगलेला आहे दही हंडी.
फुल फुल आंबा आंबा.
हे बघा हंडीला टांगलेले असतील असे कॅन, थंड्याच्या बॉटल बिटल, बियरचे कॉन, बियरचे कॅन पण आहेत तुमच्यासाठी खास.
ए, असे यांना घेऊ नका, हे असे यांना घेऊ नका, हे असे यांना घेऊ नका, हे असं असं यांना घेऊ नका,
ये अरे आमचा आमच नाही ना म्हणून घालायला लागलं.
हे असं यांना घेऊ नका.
हे बघ कारण आंबाला पण आहे, त्याला काय बोलशील, तो एवढा उंच आहे तर काय माझ्या हाईट पण नाही भेटत.
लंडनशी मागवलं, लंडनशी लंडनशी मागवलं खास.
बाबा बाबा का वाटवला काय पब्लिक साठी आहे. आता तुम्हाला दाखवतो हंडीला काय काय लावलंय. श्रेयस तुझी टी शर्ट कुठं आहे? तुझी टी शर्ट कुठं आहे?
माझ्या टी शर्ट मला गावकीची काढला
हा? मग जा घरात जा, घरात जा.
इथं समजलं ना?
बस झाला बोलून, काम कर.
कोणाला कॉन्टॅक्ट पाहिजे असतील तर मला कॉन्टॅक्ट करावे, मी खांद्यावर घेऊन काढून देईन.
अल्पी
वाईट सगळं सोडून दे.
इथं फ्रुटे आणल्या हंडीला लावायला तुम्ही पिऊन घालवल्या.
नाश्ता झाला माझा.
ए मोर्या, हंडी फोडायला आलास? ए हा, हंडीला काय काय लावलंय बघा, चिप्स लावले, फळं लावलेत, थंड्याच्या बॉटल आहेत.
बघा बघा काय काय लावलंय बघा. याच्यानंतर जयेशला पण टांगायचं हंडीवर बघा.
तो जमाना गेला रे. हे बघा परत आहेत अजून इकडे सुद्धा हंडीची तयारी आहे आकर्षण मित्र मंडळाची. तुम्हाला दाखवते या बाजूला. हे बघा वर्ष पंचवीस आहे या दहीहंडीचा आकर्षण मित्र मंडळ दहीहंडी उत्सव. तर त्यांची सुद्धा फुल जोरात असते तयारी दहीहंडीची. इकडे बघू दे, तेज आहे, तुम्हाला इथे हंडी बघायला भेटेल पुढच्या ब्लॉगमध्ये एक लाख अकरा हजारची. पण ते आधी आमच्या हंडीची तयारी चालली. ऋषी माडवी मडका भरताना कृष्णासाठी काय काय त्यामध्ये दही, लोणी, तूप बीप काय भरशील.
म्हणून तर दही आणि अ, लोणी आणि गो गोवर्धन
हा. शिव एक नंबर चांगला पोरगा हा, याला एकही शिवी येत नाही असा पोरगा.
बघायचं तुम्हाला आहे बघा.
<laughs> बघितलात नाही, शिवीच नाही माहित त्याला. सगळी ज्योती चिल्लर पार्टी गँग जमलंय. आणि इकडं आहे, आहे गोकुळ धाम. इथे आपला गावचा कृष्ण असतो. इथून कृष्णाची पालखीची तयारी चाललेली आहे. थोड्याच वेळात आपला कृष्ण बघा हा निघेल गावात दहीहंडी फोडायला. त्याच्या पाठोपाठ गोविंदा, सर्व मंडळी गावातली तयार आहे ते जायला. या माणसाला तुम्ही बघितलं असाल, चुकून पण हाक मारू नका, तुमच्या अंगात पडेल. गोपाळ कृष्ण महाराज की जय चा नारा लागत आपला कृष्ण कन्हैया निघालेला आहे. त्यात सोबत गावची मंडळी सुद्धा सर्व निघाली. आता पहिला चाललाय कृष्ण, आपला श्रीकृष्ण चाललेला आहे पहिला बजरंगबलीची भेट घ्यायला. कारण गोविंदा म्हटला तर बजरंगबली ची साथ नेहमी असते. तर तिथे आलाय. हम्म. जय बजरंगबली, ताकद दे. हा महाराज की जय. ह्यो माणूस एक पण माणसाला सोड नाही भिजवाचा. माझ्या हातात फोन आहे, नको भिजवू. ढोलकी नाही तुला फक्त वाट लावायची माहिती आहे. आया आया संपला. ए भाई, ए पोरांनो, दोनशे रुपये आहेत बाकी ते बघा. काय करता हो, दोनशे आहेत घर लावा. लोक बघायला बघ. आता तू यो आला. अरे काय करता हो, दिसल ती अंडी, दिसल खालशी दिसणार अंडी, साईडची नाही.
हाय हाय, माझी तर एक फोटो आहे आपला.
ए उडा ए वर खालची खालची दा खालची दा. अंडी बांधून झाली. थोडी फोटोग्राफी करता आमच्या मंडळींची. काय म्हणते?
अरे फोटो काढ भाई.
या बाजूची सुद्धा हंडीवर चढवलेली आहे. मगाशी बघितली सजावट, आता वरती सर्व हंड्या चढून राहिली आहे. ए जवळ वा, ए पोरांनो, ए जवळ वा, आरामात आरामात. नाही नाही. ए कृष्णा गोविंदा आला रे. बासरी घेऊन आई. दाखव दाखव, एक एक वाजवून दाखव, वाजून दाखव, वाजून दाखव, वाजून दाखव. वा हाय.
ए मडका पडा साईड लावा.
डॉक्टर का आजारी पडला.
साई मंदिर जवळ साईनगरला. तुरा कर साफ. अरे ते पैसे आहेत ते कारण आहे तो हे करतोय. दिसला दिसलास. बारकी पोरं चढण्याचा प्रयत्न करतात. बस झालं. अरे गोविंदा गोविंदा गोविंदा. आपण मजा बघायची वाटते या उंगल्या करायला नुसतं काय ते बघ तिकडे बघ. अरे अरे
याच्यान पाणी भरलाय बाई, झूम कर, झूम कर, पाणी भरलाय याच्यान.
हो दिसतंय. इतकं पण नाही गंडवाचा रे, पाणी भरून ठेवलेला काय आहे एवढा गंडवला पोरांना, गंडवला रे पोरांना.
आया आया.
गोविंदा गोविंदा अरे पोल कोसला तर साप चुरा मुरा केला. चला इथे सुद्धा आपल्याला एक ब्लॉगर भेटलेत. आणि कावाला लागला जाम चोरलाय बाई. मस्त. काय तू करतेस काय?
काय बोरा
तुने काढलंच नाही वरती चढा बिडा तर एवढं पकडाला. अजून एक ब्लॉगर भेटला, मोहित कोहली. कडक फुल सोय केलेली आहे इथे मोहित कोहलीच्या पप्पांनी. खिमा पाव सगळ्यांसाठी, खिमा पाव भारी भारी. अरे कुप्याचा खिमा आहे बाई, करताव काय मग? कडक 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 लागते मग चावल कसा कडक लागतंय. आणि पुन्हा एकदा हे बघा फुल सोय. मंडल आभारी आहे तुमचं. उपा ए नॉनव्हेज आहे, उपासवाले लक्षात ठेवा. आणि ही सोय केली मोहितचे पप्पा. आधी हा बघा मोहित इथं. कोण आधी फोडतोय? कोण ए आधी कोण फोडतोय? बघू कोण फोडतोय, बघू काय कोण फोडतोय. बारके पोरांचीच मजा आहे बघा, छोट्या छोट्या अंड्या मस्त करतात.
याचे काय झालं विचार?
काय झालं तुझ्या बाई? डोक्यान भरली अंडी तर लाडवांची. कडक कडक कडक. आणि गंधराज नाकवा तुम्ही बघितला असेल तिथे ब्लॉगर गंधराज नाकवा, त्याच्या घरी एक मस्त आयोजन असते. ते कसं आयोजन असते तुम्ही तुम्ही बघा. हंडीचा खास आयोजन इथे दरवर्षी असते पोरांचा, भारी असते. इथे बघा आता तुम्ही पोरं लगेच तयार होतील. आणि हे बघा, आणि आणि इथे छोट्या मुलांनी लगेच सुरुवात केलंय. अरे अरे थांबा, ए थांबा. गंधराज नाकवानी फुल सोय केलं इथे. कोलंबी ठेवलेली आहे, मका ठेवलेला आहे, चण्या वाटाणे सुद्धा उकडून ठेवलेले आहेत पोरांनी. आणि या साईडला आता सर्व मंडळी लागले बघा. आणि त्यांना भरवा भरवा त्यांना, तुम्ही असं काय भरवा.
भरव भरव भरव. चला आता हाबेलीला सुरुवात होते. ही लाईन बघा किती लांबी लागले, इकडे कमी लाईन आहे तरी कोण मारते बाटी आता बघूया आपण. मोठ्यानं नाही, मोठ्यानं नंतर बारक्यांचे होते. ए थांबा, अरे धरून दे, धरू दे त्यांना, त्यांना धरू दे. ए धरा पटापट धरा, जवळ वा, ए जवळ वा, धरा.
ए शॅम्पू आण, शॅम्पू आण.
खेचा खेचा, आया आया यानं नेला तरी बाजी संप नाही. कमान कमान कमान, ए घेता घेता घेता, ए गोविंदा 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 गोविंदा, ए गोविंदा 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 गोविंदा, ए घेता, ए ए गोविंदा, ए कम ऑन, आला लोल जिंकली ही टीम जिंकली.
आपल्याला काय सुट्टा नाही बघा.
आणि इकडे आबेल लावता लावता इथं हांडी फोडायला पण चढलेले आहेत. पैसे घेऊन खाली, पैसे घेऊन खाली.
बघा आता खरबा बसला पटापट झटक्यात अंडी पडतो.
आणि अरे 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 काय गोविंदा, अरे भाऊ ए काय
दुसरी अंडी, दुसरी अंडी, दुसरी अंडी.
मस्त मस्त.
भारत कच्चे इथं
आम्ही आमचा उपास आहे.
असू दे का.
कृष्णा बनवलाय मस्त पैकी बघा. काय कृष्णा बासरी वाजव ना.
आता दक्षिणा कमी घ्या, एक घट वाढला हो गावान.
कृष्णा लाजला थोडा.
देव सागर लागे आमचा.
बिल्डर आहेत ते बाई आपल्या गावचं.
काय बोलणार काय बोलणार?
काय बोलशील ते बोल. आता काय येतं आपलं काय हंडी बिंडी बद्दल बोल, काय हंडी बिंडी बद्दल काय बोल.
अ? हंडीबद्दल काय बोलणार आता आम्ही? सालाबादप्रमाणे यंदाही अं, नको नंतर.
शाळा प्रमाणे शाळा बंद झाली. सालाबादप्रमाणे यांनाही आता तुम्ही समजा काय ते. आमच्या जुन्या घराजवळची हंडी. चला
Hello
वरती पॅव्हेलियन भरलाय. हा हा टीम तयार आहे. कुलदीप अरे गॅरेजला जा. ए भाई हो हो, हाय कर हाय.
hello hello
copyright
hello hello six six hello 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 six hello six six hello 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 six
सुरे, हे बघ, आहे बोल.
Hi guys, Krishna नाही बनलास यंदा, कृष्णा बनलाच नाही.
hello six six hello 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 six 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 hello hello six hello six hello.
सर्व गोविंदा पथकांसाठी सन्मान चिन्ह आणलेले आहेत आणि जो मोठा मान दिला जातो.
सर्व गोविंदांना विनंती आहे, पाठीमागच्या बाजूला जी हंडी आहे त्या ठिकाणी सर्वांनी जायचं आहे.
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बाका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बाका संभाल तेरी गगरी रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बाका संभाल तेरी गगरी रे.
हो टाकला तरी.
अरे जोश पाहिजे, जोश, जोश आहे की नाही?
राम, आमचा राम आज कृष्णा झालाय. ए कृष्णा, <laughs> ए फोन पाहिजे.
बोला गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की. बाकीच्यांनी सर्वांनी शांतता राखायची आहे. बाकीचे बाजूला आहेत त्यांनी फक्त हात वरती करायचे, तोंड बंद ठेवा, फक्त हात वरती करा. या बाकीच्यांनी जवळ यायचं आहे, बाकीच्यांनी जवळ यायचं आहे. साई करंजा गोविंदा पथकाचा सात थरांचा मानवी मनोरा आहे. काही हरकत नाही, काही हरकत नाही. सावकाश सावकाश, अगदी सावकाश. चला टाळ्या वाजल्या.
तू वयात आली फुला ग, तसं मार्केट आलंय तुला ग, माझ्या काळजामध्ये कोरीलय तुझ्याच मी नावाला ग. तू वयात आली फुला ग, तसं मार्केट आलंय तुला ग, माझ्या काळजामध्ये कोरीलय तुझ्याच मी नावाला ग.
एक मिनिट, एक मिनिट, गाडी स्टॉप करा.
तुझ्या जवानीच्या झाड.
असं का पीके वाणी एंट्री घेतले? आवाज नाही का जेवले नाही? तीन मोजते तीन. नाही, मी तीनच घेणार, शांत बस. महिला मंडळ खाल्ले ना पोहा, इडली, वडा, डोसा? आवाज आणि पीके बाबा कोण मध्ये आले मी घेऊन नाचणार. असं होणार नाही. तीन मोजते तीन, आवाज येऊ द्या, सिट्या येऊ द्या, तेव्हाच मी परत नाचणार. मोडू वाजव रे.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग.
बाकीच्यांनी शांतता, हात वरती करायचे आहेत. जेवढी माणसं बाजूला आहेत हात वरती करा, सपोर्ट करा, जवळ व्हा. जे लांब उभे आहेत त्यांनी जवळ या आणखी. दुणागिरी साई गोविंदा पथकाच्या वतीनं सात थरांचा मनोरा या ठिकाणी रचला जातो आहे. अतिशय सुंदर प्रयत्न, शांततेमध्ये शिस्तबद्ध संयमानं एकावर एक मानवी मनोरा रचला जातो आहे. पहिला प्रयत्न अयशस्वी झाला होता, आता मात्र दुसऱ्या प्रयत्नातून बाळ गोपाल वरती जाताना पाहायला मिळत आहे. अजूनही टाळ्या कोणी वाजवू नका, शांत राहा. टाळ्या कोणी वाजवू नका, शांत राहा. एक, दोन, तीन, चार.
जय अली की जय.
मान्यवरांच्या शुभ हस्ते एकदा जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अतिशय सुंदर, आकर्षक, विलोभनीय माझ्या कृष्ण सख्याची ही ट्रॉफी. जयेश पाटील उर्फ क्रिकेट विश्वातला फार मोठा दिग्गज खेळाडू पप्पा.